नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
देशातील 17 खासदारांना यंदाचा संसदरत्न पुरस्कार 2025 जाहीर करण्यात आलाय. यंदा संसदरत्न पुरस्कारांसाठी महाराष्ट्राने बाजी मारली असून सुप्रिया सुळे, श्रीरंग बारणे यांच्यासह 7 खासदारांनी या यादीत स्थान पटकावले आहे. संसदेमध्ये उल्लेखनीय, सातत्यपूर्ण व उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खासदारांना दरवर्षी प्राईम पॉइंट फाउंडेशन या संस्थेमार्फत हा पुरस्कार दिला जातो. महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे, शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत, शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के, भाजपचे खासदार स्मिता वाघ, भाजप खासदार मेधा कुलकर्णी आणि काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड या 7 खासदारांचा संसदेत उत्कृष्ट कामगिरीसाठी संसदरत्न पुरस्कारासाठी गौरव करण्यात येणार आहे.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कोठेही.